नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण उडदाची डाळ आणि बटाट्यापासून अप्रतिम अशी एक नाश्त्याची खमंग खुसखुशीत अशी रेसिपी बनवणार आहोत, जी मुलांना मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी ही बनवू शकता किंवा संध्याकाळी चहासोबत खाण्यासाठी सुद्धा ही बनवू शकता. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओ कुठल्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर इथं मी घेतलेली आहे 1 कप उडदाची डाळ. तिला स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायचं आहे. ही बिना सालीची उडदाची डाळ आहे. तर याला मी छान धुवून घेणार आहे आणि नंतर यामध्ये पाणी टाकून आपल्याला याला एक अर्धा ते एक तासासाठी भिजत घालायचं आहे. जर तुम्हाला हे सकाळी नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी बनवायचं असेल तर रात्रीसुद्धा तुम्ही याला भिजत घालू शकता. दुसरीकडे मी इथं 2 बटाटे घेतलेले आहेत, त्याचे साल काढून त्याला किसून घेतले आणि तो जो किस आहे तो पाण्यामध्ये ठेवलेला आहे. आता मी अर्धा तास आपल्या या डाळीला भिजवलं होतं. डाळी छान फुललेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता ही जी डाळ आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे आणि याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली आहे. शक्य तितकं कमी पाणी वापरून आपण याला मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर बघा मी याला छान असं मिक्सरला बारीक करून घेतलंय. डाळ बघा किती छान बारीक वाटली गेलेली आहे, एकदम फ्लफी झालेली आहे. आता ही डाळ जी आहे ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर बॅटर बघू शकताय अगदी मस्त हलकं झालेलं आहे आणि खूप मस्त बारीक वाटलं गेलेलं आहे. या वाटताना मी जवळपास 3 ते 4 चमचे पाणी वापरलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे त्याला अगदी छान असं 5 मिनिटासाठी आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं बॅटर जे आहे ते अगदी हलकं होतं. आता हे बॅटर बघू शकता एकदम फ्लफी झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये बाकीचं साहित्य टाकायचे आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं मी चिरून घेतलेली आहेत, ती टाकलेली आहेत. 4 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्यात, त्या पण टाकल्यात. कोथिंबीर टाकली भरपूर. एक मोठा कांदा मी अशा प्रकारे उभा पातळ कापून घेतलाय, तो पण यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आपला जो बटाट्याचा किस आहे तो पाण्यातून काढून छान असं गच्च पिळून त्यातलं पूर्ण पाणी काढून आपण तो यामध्ये टाकणार आहोत. बटाट्याचा जो किस आहे तो छान असा पिळून घ्यायचा. त्यानंतर चवीपुरतं मीठ मी यामध्ये टाकलं आहे आणि 1 चमचा जिरे आपल्याला यामध्ये वापरायचे आहेत. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर बघू शकताय, तुम्हाला जाणवत असेल एकदम छान फ्लफी झालेलं आहे. गच्च बिलकुल करायचं नाहीये, बॅटरला छान फेटा तरच तुमचे हे जे वडे आहेत ते खूप मस्त बनतात. आज आपण उडदाची डाळ आणि बटाट्याचे छान असे पकोडे किंवा वडे बनवणार आहोत, म्हणजेच भजी म्हणा, अगदी मस्त लागते ही, एकदम कुरकुरीत बनतात. आणि आपण मेदूवडे नेहमीच बनवतो किंवा दहीवडे नेहमीच बनवतो, पण एक वेळेस असे हे बटाटा आणि उडदाच्या डाळीचे वडे करून बघा, मुलांना काय मोठेही अगदी आवडीने खातील. आणि अचानक पाहुणे आले तरीसुद्धा तुम्ही झटपट ही रेसिपी बनवू शकता. तर बघा, याला मस्त मी तेलामध्ये आता तळून घेणार आहे. साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठे करू शकता. एवढंच की याचा कुठलाही शेप द्यायचा नाही, असं रँडम तुम्ही टाकायचं आणि मस्त असे हे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आणि मीडियम गॅसवरच मी याला मस्त असं तळून घेणार आहे. आपण यामध्ये जो कांदा टाकला आहे, बटाट्याचा किस टाकला आहे, त्याच्याने जी चव अप्रतिम येते याची. तर आणि उडदाची डाळ ही आपण मस्त अशी फेटून घेतली होती, त्यामुळे त्याला छान क्रिस्पीपणा येतो. बिलकुल पीठ जे आहे ते आतमध्ये असं गच्च राहत नाही, त्यामुळेच उडदाची डाळ आपण फेटून घेतली. तर अशा प्रकारे हे मी तळून घेतलेले आहेत. सेम बाकीचे पण आपण तळून घेऊया. आणि इथे बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे आणि हे किती क्रिस्पी झालेले आहेत आपले वडे. आतून अगदी हलकेसे सॉफ्ट झालेत आणि मस्त क्रिस्पी कुरकुरीत झालेत. कुठल्याही चटणीसोबत, सॉससोबत किंवा हे असेही खायला अप्रतिम लागतात. नक्कीच करून बघा, मुलांच्या डब्यासाठी तुम्हाला नक्कीच आवडेल ही रेसिपी. आणि इथपर्यंत आलात आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका अशाच सोप्या आणि झटपट बनणाऱ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.